महापुरुषांचा अपमान, जाती धर्मात तेढ, पेपरफुटी आदी मुद्द्यांविरोधात तहसील कार्यालय बाहेर काँग्रेस पक्षातर्फे चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महापुरुषांचा सतत अपमान, जाती धर्मात तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य सतत खराब करणे, औद्योगिक विकासाला खीळ, पेपरफुटीचे ग्रहण, नीटचा गोंधळ घालून लाखो विद्यार्थ्यांचे नुकसान, बेरोजगारी, शेतकऱ्यांची उपेक्षा, गुन्हेगारीत वाढ अशा एक ना अनेक कारणाने महाराष्ट्र अधोगतीला घेऊन गुन्हेगारीत वाढ अशा एक ना अनेक कारणाने महाराष्ट्र अधोगतीला घेऊन जाण्याचं काम सध्याचे असंवेदनशील भाजपा पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी केली.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय प्रांताध्यक्ष नानाभाऊ पाटोळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात युती सरकारवर चिखलफेक आंदोलन करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. त्यानुसार आम्ही आज कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन ठेवलं आहे. असंवैधानिक पद्धतीने जे सरकार या महाराष्ट्रात भाजपच्या कूटनीतीने बसवलं आहे, पक्ष फोडून घर फोडून जे सत्तेवर बसलेले आहेत, त्यांनी या दोन ते अडीच वर्षात शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील, महिला असतील, महागाई असेल, या सर्वच स्तरावर हे सरकार अपयशी ठरले. आणि जे कमळ भाजपचं जे कमळ चिखलात फुलतं त्या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला या चिखलात नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलं आणि त्याचा निषेध, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते लोकांचा आवाज बनून आज हे आंदोलन करत आहेत. मला खात्री आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीचंच सरकार येणार, कारण लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. प्रत्येक आघाडीने आज तुम्ही बघत असाल नीटची परीक्षेचे पेपर लीक झाले, शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही. आज सर्वच जण या महाराष्ट्रातील सर्व जनता त्रस्त आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कुठलाही विकास, कुठलाही ठोस निर्णय हे सरकार घेऊ शकलं नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.